सर्वांना नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत मित्रांनो मसावी आणि लसावी. अत्यंत महत्वाचा असा टॉपिक आहे मसावी आणि लसावी. तर बघा मित्रांनो, मसावी म्हणजे काय? तर महत्तम सामायिक विभाजक. महत्तम सामायिक विभाजक मसावीचा फुलफॉर्म आहे आणि लसावीचा फुलफॉर्म काय आहे? लघुत्तम सामायिक विभाज्य. लघुत्तम सामायिक विभाज्य. आता विभाजक आणि विभाज्य यामध्ये काय फरक असतो हे आपल्याला अगोदर पाहायचंय. तर बघा मित्रांनो, आपण अगोदर काय पाहू? विभाजक पाहू. तर बघा मित्रांनो, आता आपण पाहू विभाजक. बघा, विभाजक म्हणजे काय? आता समजा ही बारा संख्या आहे, या बारा संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जातो? या बारा संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जातो? बघा, एकने बाराला भाग जातो का? जातो. दोनने बाराला भाग जातो का? जातो. तीनने बाराला भाग जातो का? जातो. चारने बाराला भाग जातो का? सहाने जातो. त्यानंतर बाराने सुद्धा बाराला भाग जातो. बारा एक बारा. मग आता एक, दोन, तीन, चार, सहा, बारा या ज्या संख्या आहेत या बारा या संख्येच्या विभाजक संख्या आहेत. कळालं मित्रांनो? आता समजा इथं आपण चोवीस ही संख्या घेतली. आता या चोवीस या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जातो? बघा, चोवीस या संख्येला एक या संख्येने भाग जातो, त्यानंतर दोन या संख्येने भाग जातो, तीन या संख्येने भाग जातो, चारने जातो, सहाने जातो, आठने जातो आणि बाराने जातो, त्यानंतर चोवीस या संख्येने भाग जातो. म्हणजे चोवीसच्या एक, दोन, तीन, चार, सहा, आठ, बारा, चोवीस या विभाजक संख्या आहेत. कोणत्या संख्या आहेत? विभाजक संख्या आहेत. आता आपण पाहायचंय विभाज्य म्हणजे काय. बघा, विभाज्य म्हणजे काय आता पाहायचंय आपल्याला. ठीक आहे. आता समजा आता समजा ही दोन संख्या आहे मित्रांनो, ही दोन संख्या आहे. या दोन या संख्येने कोणकोणत्या संख्येला भाग जातो, दुसऱ्या कोणकोणत्या संख्येला भाग जातो, त्या संख्या म्हणजे या दोन या संख्येचे काय झाले? विभाज्य झाले. मग बघा, दोन या संख्येने कोणकोणत्या संख्येला भाग जातो? दोन ने दोन ला भाग जातो का? जातो. दोन ने चार ला भाग जातो का? जातो. दोन ने सहा ला भाग जातो, आठ ला जातो, दहा ला जातो, बारा ला जातो, चौदा ला जातो, सोळा ला जातो. म्हणजे दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा अशा अनंतपर्यंतच्या संख्या आहेत. या दोनच्या विभाज्य संख्या आहेत. कोणत्या संख्या आहेत? विभाज्य संख्या आहेत. तसंच बघा, हे तीन ही संख्या आहे. तीन या संख्येच्या विभाज्य संख्या कोणत्या? म्हणजे तीनचा पाढा, तीन एक, तीन, सहा, नऊ, बारा, पंधरा, त्याच्यानंतर अठरा, त्याच्यानंतर एकवीस. या ज्या संख्या आहेत या संख्या म्हणजेच तीनच्या विभाज्य संख्या. मग आता तुम्हाला कळालं असेल की विभाजक आणि विभाज्य यामध्ये काय फरक असतो. बघा, विभाजक म्हणजे एखाद्या सं एखाद्या संख्येला एखाद्या संख्येला कोण कोणत्या संख्येने भाग जातो, एखाद्या संख्येला कोण कोणत्या संख्येने भाग जातो त्याला म्हणतात विभाजक. आणि एखाद्या संख्येने एखाद्या संख्येने दुसऱ्या कोणकोणत्या संख्येला भाग जातो ते झाले विभाज्य. काय झाले? विभाज्य झाले. मग विभाजक आणि विभाज्य यामधील फरक कळाला असेल, हे अत्यंत महत्वाचं आहे. आता आपण पुढे पाहूया मसावी. बघा, आता समजा आपल्याला सांगितलं की बारा आणि चोवीस या संख्येचा काय काढा, मसावी काढा, बरोबर आहे. तर मग बारा आणि चोवीसचा मसावी जर काढायचा असेल ना आपल्याला, तर बारा आणि चोवीसचे आपल्याला विभाजक लिहून घ्यावे लागतील. बघा, मग बाराचे विभाजक कोणकोणते आहेत? एक, दोन, तीन, चार, सहा आणि बारा ही बाराच्या विभाजक संख्या आहेत. आता चोवीस, चोवीसच्या विभाजक संख्या कोणत्या आहेत? एक, दोन, तीन, चार, सहा, बारा आणि चोवीस, बरोबर आहे. या चोवीसच्या विभाजक संख्या आहेत. आता बघा, याच्यामधले सामायिक विभाजक कोणते आहेत? बघा, सामायिक सामायिक विभाजक कोणते आहेत? बघा, यामधले सामायिक विभाजक आहेत एक, दोन, तीन, चार, सहा, बारा. सामायिक म्हणजे काय? दोन्हीमध्ये असणारे, दोन्हीमध्ये असणारे कोणकोणते आहेत? एक, दोन, तीन, चार, सहा आणि बारा हे विभाजक जे आहेत ते दोन्हीमध्ये पण आहेत, म्हणून हे सामायिक विभाजक झाले. आता आपल्याला काय करायचंय? आपल्याला करायचं आहे मसावी. मग मसावी म्हणजे काय? महत्तम सामायिक विभाजक. मग महत्तम म्हणजे काय? मोठा. मग याच्यामधला सगळ्यात मोठा आकडा कोणता आहे? बारा आहे. म्हणून बारा आपला काय राहील? बारा आपला राहील मसावी. म्हणजे आपला मसावी काय राहील? बारा राहील, बरोबर आहे. म्हणजे सामायिक विभाजकामधला सर्वात मोठा सामायिक सामायिक विभाजक म्हणजेच तो आपला काय राहील? मसावी राहील. आता आपण पाहू लसावी. आता आपण पाहू लसावी. लसावी म्हणजे काय? लघुत्तम सामायिक विभाज्य. विभाज्य, विभाजक नाही, विभाज्य. विभाज्य म्हणजे काय तरी बघा आता. बघा, ही तीन ही संख्या आहे आणि चार ही संख्या आहे. तीन आणि चारचा आपल्याला काय काढायचा आहे? लसावी काढायचा आहे. तर बघा कसा काढायचा? मग यांच्या काय करायचे आपल्याला? विभाज्य लिहायचे, विभाज्य संख्या लिहायच्या. विभाज्य म्हणजेच काय की या तीनने कोणकोणत्या संख्येला भाग जातो ते लिहायचे. तीनने तीनला भाग जातो का? जातो. तीनने सहाला भाग जातो का? जातो. तीनने नऊला जातो का? जातो. बाराला जातो, पंधराला जातो, अठराला जातो, एकवीसला जातो. ठीक आहे.
त्यानंतर चारने कशाला भाग जातो? चारने चारला जातो, आठला जातो, बाराला जातो, त्याच्यानंतर कितीला जातो? सोळाला, त्याच्यानंतर वीस, त्याच्यानंतर चोवीस, अठ्ठावीस, अशा अनंत संख्येला चारने भाग जातो. मग मला सांगा, आता बघा यामध्ये तीन, सहा, नऊ, बारा, पंधरा, अठरा, एकवीस या तीनच्या विभाज्य संख्या आहेत आणि चार च्या विभाज्य संख्या चार, आठ, बारा, सोळा, वीस, चोवीस, अठ्ठावीस या आहेत. मग या यामध्ये सामायिक विभाज्य कोणते आहेत? सामायिक बघा, सामायिक विभाज्य संख्या कोणत्या आहेत सांगा. सामायिक विभाज्य, सामायिक विभाज्य बघा कोणकोणते आहेत बघा. तीन याच्यामध्ये आहे का? नाही. चार नाही, सहा नाही, नऊ नाही, बारा. बघा बारा, इथं बारा आहेत आणि इथं बारा आहेत. सामायिक विभाज्य संख्या कोणती आहे? एक बारा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा इथे पुढे समोर चोवीस येतील. ठीक आहे ना, एकवीस तीन चोवीस, म्हणजे चोवीस ही सुद्धा काय आहे? सामायिक विभाज्य संख्या आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर छत्तीस सुद्धा सामायिक विभाज्य संख्या समोर येईल. पण या सामायिक आपल्याला काय करायचंय? लसावी करायचं आहे. लसावी म्हणजे काय? लघुत्तम सामायिक विभाज्य. लघुत्तम सामायिक विभाज्य. लघुत्तम म्हणजे काय? लहानात लहाना. मग या यामध्ये लहानात लहाना कोणता आहे? बारा आहे. म्हणून तीन आणि चारचा लसावी काय आहे? लसावी बारा आहे. ठीक आहे. आता तुम्हाला विभाज्य आणि विभाजक यामधील फरक कळला असेल आणि लसावी आणि मसावी काय असते हे सुद्धा कळलं असेल. आता आपण मूळ अवयव पद्धतीने लसावी आणि मसावी कशी करायची ते पाहूया. चला तर मित्रांनो, आता आपण पाहू मूळ अवयव पद्धतीने बारा आणि तीसचा आपल्याला काय करायचं आहे? मसावी आणि लसावी करायचं आहे. बघा मूळ अवयव पद्धत म्हणजे काय, की बारा आणि तीस जे आहेत ना यांचे काय करायचे? अवयव पाडायचे. बघा बाराचे अवयव जर जर पाडले आपण, बाराचे काय येतील? दोन गुणिले दोन, दोन गुणिले दोन चार, गुणिले तीन, चार त्रिक बारा, म्हणजे दोन गुणिले दोन गुणिले तीन हे बाराचे अवयव झाले. आता तीसचे अवयव आपल्याला पाडायचे. बघा तीसचे अवयव कसे पाडायचे? दोन गुणिले त्याच्यानंतर तीन गुणिले दोन गुणिले तीन किती झाले? सहा झाले. आणि सहा पंचे तीस, म्हणजे दोन गुणिले तीन गुणिले पाच. मग याच्यामध्ये बघा सामायिक अवयव कोणते आहेत? जोड्या घ्यायच्या. बघा याच्यात दोन आहेत, याच्यात दोन आहेत, म्हणजे सामायिक अवयव बघा, सामायिक अवयव सामायिक अवयव बघा दोन्ही याच्यामध्ये दोन दोन आहेत म्हणून एकदा दोन घ्यायचे. त्याच्यानंतर याच्यात तीन आहेत आणि याच्यात तीन आहेत. ठीक आहे, याच्यात तीन आणि याच्यात तीन आहेत म्हणून गुणिले इथं तीन घ्यायचे. बरोबर आहे. म्हणजे दोन आणि तीन हे काय आहेत, सामायिक अवयव आहेत. मग या दोघांचा गुणाकार करायचा सहा, म्हणजे आपली मसावी किती आलेली आहे, मसावी आली आपली सहा. ठीक आहे. त्यानंतर आता लसावी म्हणजे काय, लसावी म्हणजे काय बघा, लसावी म्हणजेच मसावी, मसावी गुणिले असामायिक, असामायिक अवयवांचा गुणाकार, अवयवांचा गुणाकार. बघा मसावी गुणिले असामायिक अवयवांचा गुणाकार. बघा आता याच्यामध्ये मसावी किती आलाय आपला, सहा आलाय, गुणिले असामायिक अवयव म्हणजे जे उरलेले जे अवयव आहेत बघा दोन आणि पाच हे उरलेले अवयव आहेत म्हणून इथं दोन आणि पाच चा गुणाकार लिहून टाकायचा. म्हणजे बघा साही दुने बारा, बारा पंचे साठ, मग लसावी किती आला, साठ आला. ही असते मित्रांनो मूळ अवयव पद्धत. आता एवढ्या संख्या दिलेल्या आहेत यांचे हे मूळ अवयव कसे करायचे ते आता आपण सांगणार आहोत. सर्व संख्यांचे अवयव एक एकाच जागी आणि एकदाच कसे पाडायचे ते आपण सांगणार आहोत. चला आपण पुढचं उदाहरण घेऊ, तुम्हाला समजून जाईल. अठरा व चोवीस या संख्यांचा मसावी व लसावी काढायचे आपल्याला. तर बघा मग काय करावं लागेल आपल्याला, अठराचे अवयव पाडावे लागतील आणि चोवीसचे अवयव पाडावे लागतील. बघा कसे पाडायचे अवयव. आता बघा इथे लिहायचे अठरा, अशी रेष मारायची, त्यानंतर इथे लिहायचे चोवीस, त्याच्यानंतर बघा मित्रांनो अशी एक रेष आपण मारून घ्यायची. त्यानंतर बघा अठरा आणि चोवीस कितीने भाग जातो, दोन ने भाग जाऊ शकतो. म्हणजे बघा बे एक बे, बे नवे अठरा, बे एक बे, बे दुने चार. ठीक आहे. आता बघा इथे उरले नऊ आणि इथे उरले बारा. नऊला दोन ने भाग जातो का, नाही जात मित्रांनो. बाराला मग या दोन्ही संख्येला एका कोणत्या संख्येने भाग जातो, तीन ने जातो. बघा तीन, तीन त्रिक नऊ आणि तीन चौक बारा, म्हणजे खाली काय उरले मित्रांनो, तीन आणि चार. आता मसावी म्हणजे काय बघा, म सा वी. आता मसावी कसा काढायचा, मसावी म्हणजे या भाग या इकडचे जे संख्या आहेत, बरोबर आहे, दोन आणि तीन. या दोन आणि तीनचा गुणाकार करायचा. दोन गुणिले तीन बरोबर सहा, म्हणजे मसावी किती आलेला आहे आपला? सहा आलेला आहे. आता लसावी कसा काढायचा बघा. लसावी, लसावी बरोबर मसावी, लसावी बरोबर मसावी गुणिले, मसावी किती आहे? सहा, आणि मसावी गुणिले असामायिक अवयवांचा गुणाकार. असामायिक अवयव कोणते आहेत? हे बघा, हे खाली उरलेले असामायिक अवयव आहेत. म्हणजे या या अवयवांचा काय करायचा? गुणाकार करायचा. म्हणजे सहा गुणिले तीन अठरा, अठरा चौक बहात्तर. म्हणजे या संख्येचा लसावी काय येईल? बहात्तर येईल. आणि मसावी काय येईल? सहा येईल. चला आपण पुढचं उदाहरण पाहू. बघा मित्रांनो, शहात्तर आणि एकशे चौदा या संख्यांचा मसावी आणि लसावी आपल्याला काढायचा आहे. तर मग आता आपण कशा मांडतो संख्या, तशा मांडून घ्यायच्या. इथे लिहायचे शहात्तर, इथे लिहायचे एकशे चौदा. बघा दोन्ही समसंख्या आहेत, म्हणजे यांना दोन ने भाग जातो, मग दोन ने भाग देऊन टाकायचा. बघा बेत्रिक सहा, एक उरला, बे आठी सोळा, त्याच्यानंतर बेपंचे दहा, बेसाती चौदा. त्याच्यानंतर आता बघा दोन्ही संख्याला एकोणवीस ने भाग जाऊ शकतो. एकोणवीस दोन्ही अडतीस, एकोणवीस त्रिक सत्तावन्न, म्हणजे एकोणवीस ने याला भाग जातो. बघा मग एकोणवीस ने भाग द्यायचा, एकोणवीस दुने अडतीस, त्यानंतर एकोणवीस त्रिक सत्तावन्न. बघा आता बघा दोन्ही संख्येला एक कोणत्या एकाच संख्येने भाग जातो का खाली? नाही जात. म्हणून आता काय करायचं, आपले अवयव आलेले आहेत. मग मसावी, मसावी बरोबर काय आले, काय लिहायचं? सामायिक अवयव. सामायिक अवयव कोणते आहेत? दोन आणि एकोणवीस, म्हणजे दोन गुणिले एकोणवीस म्हणजे काय आलं? अडतीस. म्हणजे या दोन संख्यांचा मसावी काय आहे? अडतीस आहे. आता काढायचा आपल्याला लसावी. बघा आता लसावी कसा काढायचा? लसावी म्हणजेच काय, तर मसावी गुणिले मसावी गुणिले मसावी गुणिले असामायिक अवयवांचा अवयवांचा गुणाकार. असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजेच काय? आता बघा मसावी किती आली? अडतीस आली मसावी, गुणिले असामायिक अवयवांचा गुणाकार किती आहे? बघा दोन गुणिले तीन, दोन गुणिले तीन. ठीक आहे. मग बघा अडतीस, बघा दोन आणि तीन किती, दोन गुणिले तीन किती होतात? सहा, म्हणजे अडतीस गुणिले सहा, आठ सख अठ्ठेचाळीस, चाळीस चार, साहित्रिक अठरा चार बावीस, म्हणजे लसावी किती आलेला आहे मित्रांनो? दोनशे अठ्ठावीस हा लसावी आलेला आहे. चला आपण नेक्स्ट उदाहरण पाहू.
चला मित्रांनो, आपण तिसरं गणित पाहू. चाळीस, बत्तीस, छप्पन या संख्यांचा मसावी आणि लसावी करा. बघा, आपण कशा मांडतो संख्या तशा मांडून घ्या. इथे लिहा चाळीस, त्याच्यानंतर लिहा बत्तीस आणि त्याच्यानंतर लिहा छप्पन्न. तर तिन्ही संख्या मांडल्या, त्याच्यानंतर अशी एक आडवी रेष देऊन टाका. आता बघा, तिन्ही कोणत्या संख्या आहेत? समसंख्या आहेत. मग या, या तिन्ही संख्यांना कशाने भाग जातो? दोनने भाग जातो. बघा, बे दुने चार, बे शून्य शून्य, बे एक बे, बे सख बारा, बे दुने चार आणि बे आठी सोळा. ठीक आहे. परत समसंख्या आल्या, परत यांना दोनने भाग जाऊ शकतो. मग बे एक बे शून्य, त्याच्यानंतर बे आठी सोळा, बे एक बे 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 चौक आठ. आता परत या संख्या कोणत्या आल्या का? समसंख्या आल्या, परत दोन ने भाग जातो. बे पंचे दहा, बे चौक आठ, बे साती चौदा. आता याच्यामध्ये पाच चार सात मध्ये सामायिक अवयव येऊ शकते का? एखादा अवयव नाही येऊ शकत. म्हणजेच याचा मसावी काय झाला मित्रांनो? मसावी बरोबर सामायिक अवयवांचा गुणाकार. सामायिक अवयव कोणते आहेत? दोन गुणिले दोन गुणिले दोन. बघा, दोन गुणिले दोन गुणिले दोन म्हणजेच दोन दोनचा घन किती येणार? आठ. म्हणजे मसावी किती आला आपला? आठ आला. आता काढायचं आपल्याला लसावी. लसावी म्हणजे काय असतंय? मसावी गुणिले मसावी गुणिले असामायिक अवयवांचा गुणाकार. आता बघा, मसावी किती किती आहे? आठ आहे. गुणिले असामायिक अवयव कोणते आहेत? बघा, पाच, चार आणि सात हे आपले असामायिक अवयव आहेत. म्हणजे पाच गुणिले चार गुणिले सात हे आपले असामायिक अवयव आहेत. बघा, आठा पंचे चाळीस, चाळीस चौक एकशे साठ गुणिले सात. बघा, सात शून्य शून्य, सात चौकोन बेचाळीस, हातचे चार, सात एक सात आणि चार अकरा, म्हणजे अकराशे वीस हा आपला काय आलेला आहे? लसावी आलेला आहे मित्रांनो. चला नेक्स्ट पुढचं एक गणित घेऊ, त्यानंतर आपण शाब्दिक उदाहरण सुद्धा यामध्ये घेणार आहोत. आपण चौथं गणित पाहू. अठ्ठेचाळीस, साठ, बहात्तर या संख्यांचा मसावी आणि लसावी आपल्याला करायचा आहे. तर बघा, आपण कशा संख्या मांडतो तशा मांडून घ्या. इथे लिहा अठ्ठेचाळीस, त्यानंतर लिहा साठ, त्यानंतर लिहा बहात्तर. ठीक आहे, मांडल्या. मग काय करायचं बघा, तीनही समसंख्या आहेत, दोनने भाग जाऊ शकतो. साधा सोपा दोनने भाग घालून टाकायचा त्याला. बे एक बे, बे दुने चार, बे चौक आठ, बे त्रिक सहा, बे शून्य शून्य, बे त्रिक सहा, बे सख बारा. ठीक आहे, परत यांना दोनने भाग जातो. बघा, बे एक बे, बे दुने चार, बे एक बे, बे पंचे दहा, त्याच्यानंतर बे एक बे, बे आठी सोळा. आता यांना प्रत्येक संख्येला दोन ने भाग जातो का? नाही जात. बघा, तीन ने भाग जातो याला. बघ, तीन तीन ने भागायचा, तीन चौक बारा, तीना पाची पंधरा, तीन सख अठरा. मग चार पाच सहा या या संख्येला एखाद्या संख्येने प्रत्येक संख्येला भाग जातो का? नाही जात. म्हणून दोन गुणिले तीन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन, म्हणजे मसावी काय येईल आपला? मसावी बरोबर दोन गुणिले दोन गुणिले तीन, दोन गुणिले दोन गुणिले तीन, म्हणजे बेदुने चार, चार त्रिकण बारा. म्हणजे मसावी किती येईल आपला? बारा येईल. आणि लसावी काय येईल? लसावी म्हणजेच काय असतंय? मसावी बरोबर मसावी गुणिले असामायिक अवयवांचा गुणाकार. मसावी किती आहे? बारा आहे. गुणिले असामायिक अवयव कोणते आहेत? चार, पाच आणि सहा. म्हणजे चार गुणिले पाच गुणिले सहा. म्हणजे बघा, बारचोक बघा, चारा पंचे वीस, वीस सख एकशे वीस, म्हणजे बारा गुणिले एकशे वीस. आता बघा, बारा बाराचा वर्ग किती येते? एकशे चौवेचाळीस. आणि हा शून्य दशाला तसा इथं ठेवून दिला. म्हणजे लसावी किती आला आपला? चौदाशे चाळीस हा आपला लसावी आलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्या कारणाने पुढील व्हिडिओमध्ये शाब्दिक उदाहरणं तसेच अनेक लसावी आणि मसावीचे अनेक उदाहरणं आपण घेणार आहोत. सर्वांनी तो सुद्धा व्हिडिओ पाहावा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.